लोकांचा अंत पाहणार नाही. धोंडीभाऊ शेठ यांचा सर्व जीवनपट सर्व वक्त्यांनी सांगितलं, याची दुरुक्ती मी करणार नाही. धोंडीभाऊ शेठ ज्या वेळेला मी संचालक होतो मार्केट कमिटीला, त्यावेळेला धोंडीभाऊ शेठ उपसभापती होते, त्यामुळं आमचे एकदम कौटुंबिक संबंध होते. असो, बऱ्याचशा वेळेला आण्यावरून येताना, नगरवरून येताना जो उतार आहे त्या उताराला गुरुंदवाडीला बऱ्याच वेळेला अपघात झालेले आहे. याच्यासाठी उपाययोजना करण्यासाठी खरं तर पाहिलं गेलं तर आपण आपल्या लोकांच्याकडनं मला हे अपेक्षित होतं का आपण सगळ्यांनी मागणी केली पाहिजे का तो उतार कमी करण्यासाठी एक तर उड्डाणपूल केला तर गावाचं महत्त्व कमी होईल. आपण त्याच्यासाठी उपाययोजना करण्यासाठी आपण परवाच्या दिवशी रंगनाथ आणि काशीनाथ ते सगळेजण आले होते, वल्लभ शेठ सरांनी मला सांगितलं का आपण त्या सर्वजण प्रयत्न करू. हीच खऱ्या अर्थानं धोंडीभाऊ शेठ आणि त्या अपघातामध्ये गेलेल्या 5 जणांना आदरांजली होईल. मी जास्त वेळ न घेता मी माझ्या संपूर्ण कोल्हे कुटुंबियांच्या वतीनं, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार माझे बंधू डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या वतीनं, मी माझ्यासोबत आलेले शांकात आणि शेखर ढवळे यांच्या वतीने मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि 2 तारखेला या कुटुंबाला भेटण्यासाठी डॉक्टर अमोल कोल्हे त्यांच्या कुटुंब घरी येणार आहे आणि परवा त्यांनी अपघात झाल्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी त्या कुटुंबाची सगळ्यांची अपघातग्रस्तांची भेट घेतली आणि मी आपल्या सर्वांच्या वतीने मी पुन्हा एकदा भावपूर्ण आदरांजली अर्पण थांबतो. धन्यवाद.
यानंतर ती संसाराची चिंता, अशी परिस्थिती खऱ्या अर्थानं या पिंगट कुटुंबावरती झाली. तेव्हा मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो की या तिन्ही भावंडांना की इथून पुढल्या काळामध्ये त्यांना सावरण्याची परमेश्वराने शक्ती देवो आणि परमेश्वर सदैव यांच्या पाठीमागे आशीर्वादाने उभा राहावं असं मी माझ्या लागे कुटुंबाच्या वतीने, विशाल जुन्नर सहकार पतसंस्थेच्या वतीने या दादांना श्रद्धांजली समर्पित थांबतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
धन्यवाद लांडगे साहेब. आणि त्यानंतर शरदांना चौधरी आपण श्रद्धांजली समर्पित करायची.
अथांग जमलेला जनसमुदाय, विविध क्षेत्रातील मान्यवर आणि दुःखित अंतकरणानं जमलेला आहे. धोंडीभाऊ शेठ पिंगट हे नावच असं आहे की या पुणे जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये सर्वांना परिचित. माझी त्यांची ओळख 2001 साली का धोंडीभाऊ शेठ माझ्याकडे आले घरी, गप्पा झाल्या आणि दादांना जाताना म्हटलं, आज तुम्ही एकटेच आले तर जाताना एक छोटीशी भेट घेऊन द्या. आणि म्हणून मी त्यांना राजमाता जिजाऊ आणि बाल शिवाजीचा एक फोटो दिला आणि सांगितलं की हे माझ्या बहिणीला द्या, त्यांच्या पत्नीला. कसले संकेत होते मला माहित नाही. आज त्याच मातेवर राजमाता जिजाऊ होण्याची वेळ आलेली आहे.
त्या राजमाता जिजाऊचा आचार विचार संहितेनं, आचार आणि विचाराच्या साक्षीनं या मातेला, या घराच्या कुटुंबाची, संपूर्ण घराची जबाबदारी त्यांच्यावर पडलेली आहे. बहिणी, मी तुला खरंच सांगतो, राजमाता जिजाऊंचा विचार करून दररोज हे घर चांगल्या पद्धतीनं चालव आणि व्यवस्थित होईल. प्रदीप असेल, विक्रम असेल, मुलं तर अतिशय सुशिक्षित आणि चांगली आहेत. धोंडीभाऊ शेठला राजकारणातनं आणि समाजकारणातनं फार वेळ मिळायचा नसायचा, तेव्हा खरं घर चालवलं ते आमच्या बहिणीनं. आणि मुलांवर संस्कार, सुनांवर संस्कार, नातवंडावर संस्कार हे सगळं करत असताना धोंडीभाऊ शेठला तेवढाच सपोर्ट केला आणि म्हणून हे खरे पब्लिक मधले आमदार होते. आमदार निवडून आले, थांबले, पण हे स्वतःच आमदार शेवटपर्यंत आमदार म्हणूनच राहिले आणि आमदार म्हणूनच गेले. त्यांचा भाचा प्रशांत माझ्याबरोबर आज पोलीस खात्यात आहे. आमचे सेगर साहेब सुद्धा त्यांच्या अतिशय जवळचे, पोलीस खात्यात त्यांचे भरपूर नातेवाईक. पण कधी धोंडीभाऊ शेठनी कायम निघालं तर माझ्याशिवाय कोणाला फोन केला नाही. काही असेल साहेब, हा माणूस आमचा आहे, तो शिरूर तालुक्यातला असू द्या, पारनेर तालुक्यातला असू द्या, साहेब हे काम आहे आणि हे झालं पाहिजे, असा डायरेक्ट आदेश असायचा आणि तो आम्ही पाळायचा. संघटनेच्या लोकांनी त्यांचे आदेश कायम पाळले, अतिशय प्रेम केलं. आमच्या संघटना आज खऱ्या अर्थानं पोरकी झाली असं म्हणायला हरकत नाहीये. आणि म्हणून तुम्हाला सर्वांच्या वतीनं उपस्थित बैलगाडा मालक.
अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती या ठिकाणी दाखवलेली आहे. धोंडीभाऊ शेठ म्हटलं तर एक आदर्श व्यक्तिमत्व, एक आदर्श कुटुंब चालक, एक आदर्श गाडा मालक, एक आदर्श व्यापारी आणि एक आदर्श पंढरीचा वारकरी. गेले 30 ते 35 वर्षापासून धोंडीभाऊ शेठ पिंगट आणि आमची मैत्री कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, गुरुवारी हरिभक्त परायण कोंडाजी बाबा डेरे पायी वारकरी असेल, या वारकरी सोहळ्यामध्ये एक अग्रगण्य असलेलं व्यक्तिमत्व. ज्या दिवशी छोट्या माऊलींचं एकादशीच्या दिवशी कीर्तन झालं आणि त्या कीर्तनात आम्ही सर्वजण एकत्र बसलो, त्यानंतर फराळाचं आम्ही एकत्र केलं. छोट्या माऊलींना ते सांगत होते का तुमच्याबद्दल काय वारकरी अशी चर्चा करतात. रोखठोक बोलणारं व्यक्तिमत्व मी अतिशय जवळून धोंडीभाऊ शेठला पाहिलं, परंतु त्यांनी त्या वारकऱ्याला स्पष्ट शब्दात सांगितलं, तुम्ही जर आमच्या छोट्या माऊलीबद्दल जर बोलत असाल तर हरिभक्त परायणमधली माणसं तुम्हाला या ठिकाणी प्रवचन कीर्तन करून देणार नाही. अशा प्रकारचं स्पष्ट व्यक्तिमत्व, छोट्या माऊलीचं व्यक्तिमत्व करणारे धोंडीभाऊ शेठ पिंगट.
वारीच्या दिवशी हातात बादली घेतली आणि महाप्रसादाचा वाटप स्वतः करायला लागले. कोणाला म्हटले नाही तू बादली घे आणि खिचडी वाटपाचं काम कर, परंतु धोंडीभाऊ शेठ यांनी स्वतःच्या हातामध्ये बादली घेऊन त्या ठिकाणी वारकऱ्यांना वाढण्याचं काम केलं. त्यांनी कधी स्वतःला कमी समजलं नाही, परंतु वारीमध्ये असणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याची काळजी घेणारा हा वारकरी आज आपल्यामध्ये नाहीये. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिशा देणारं व्यक्तिमत्व म्हणजे धोंडीभाऊ शेठ. त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभापती म्हणून त्यांनी काम केलं, संचालक म्हणून काम केलं आणि आजही खऱ्या अर्थानं काळे साहेबांचे ते कट्टर समर्थक म्हणून काम केलं. अशा प्रकारचे धोंडीभाऊ शेठ आपल्यामध्ये नाहीयेत. धोंडीभाऊ शेठ बद्दल माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बरंचसं काही बोलता येईल, कारण अतिशय जवळून संबंध आलेले आहेत. अशा प्रकारे कालच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर अमोलदादा कोल्हे यांचं सुद्धा हिरिरीनं काम करून आमच्यासारख्या तरुणांना दिशा देण्याचं काम धोंडीभाऊ शेठ पिंगटनी केलं. ह्या बेले गावातील दोन कट्टर वाघ, एक आदरणीय राजाभाऊ गुंजाळ आपल्यामध्ये नाहीयेत आणि आज दुसरा वाघ म्हटलं तर धोंडीभाऊ शेठ आपल्यामध्ये नाहीयेत. अशा प्रकारची उणीव या बेला गावाला नव्हे तर जुन्नर तालुक्यातील पंचक्रोशीतील सर्वांना झालेली आहे. अशा प्रकारे बोलण्यासारखं भरपूर आहे. मी माझ्या चौधरी परिवाराच्या वतीनं विविध कार्यकारी सहकारी संस्था असतील, गुरुवारी हरिभक्त परायण कोंडाजी बाबा डेरे आश्रमाचं विश्वस्त या नात्यानं पायी चालणारे सर्व आमचे वारकरी, माजी आमदार आदरणीय बाळासाहेब दांगट शिवसेना उपजिल्हा प्रमुख या नात्यानं, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमचे सहकारी मित्र माऊलीदादा खंडागळे असतील, अनेक मित्रमंडळी बाबासाहेब परदेशीपासून अनेक जण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या उपस्थित सर्व आम जनतेच्या वतीनं त्या लाडक्या आमदारांना, कायमस्वरूपी आमदार म्हणजे धोंडीभाऊ शेठ यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. थांबतो. हरिओम शांती, ओम शांती, ओम शांती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.